स्वातंत्र्य दिनानिमित्त पेठवडज प्राथमिक आरोग्य केंद्रात श्रमदान, केंद्र झाले आकर्षक व स्वच्छ. नमस्कार, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पेठवडज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी एकदिवसीय श्रमदान करून केंद्र परिसर स्वच्छ व सुंदर केला. या उपक्रमात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्नेहा बोबडे मॅडम व डॉक्टर व्यंकटेश गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी doctor Patki sir, doctor Kapse sir, doctor Khatgave sir, doctor Petkar madam, doctor Munde madam तसेच आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक सेविका, सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी आणि आशा स्वयंसेविका यांनी उत्साहाने सहभाग घेतला. श्रमदानामध्ये परिसरातील गवत काढणे, कचरा निर्मूलन, स्वच्छ पाणी व्यवस्था व परिसर सौंदर्यीकरण अशा विविध स्वच्छता कामांचा समावेश होता. या उपक्रमामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र परिसर अधिक आकर्षक, स्वच्छ व रुग्णांसाठी अनुकूल वातावरण निर्मित करण्यात आली. स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत करत आरोग्य विभागाच्या स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाबाबतच्या जाणीवेचे कौतुक केले.